स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व त्याचबरोबर नवबौद्ध प्रवर्ग या प्रवर्गातील महिला लाभार्थी यांना आता जुलैचा हप्ता हा त्यांच्या खात्यात जमा होणार आहे, कारण या महिन्याच्या हप्त्याच्या निधी वितरणाचा GR आलेला आहे. तर या GRमधून आपण या विषयीची माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. आणि हा GR 4 August 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेनंतर या निधी वितरणाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये तुम्ही पाहू शकता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्ग या प्रवर्गातील घटकांसाठी मागणी क्रमांक AN3 लेखाशीर्ष 22 येथे देण्यात आलेला आहे. या सहाय्यक अनुदान वेतनेतर उद्दिष्टाखाली रुपये 3960 कोटी इतका अर्थसंकल्पित तरतूद करण्यात आलेली आहे. तर सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना आर्थिक वर्ष लाभ अदा करण्यासाठी 410 कोटी 30 लक्ष इथे तुम्ही पाहू शकता अक्षरी देखील देण्यात आलेला आहे. इतका निधी हा वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान म्हणून राहील. तर तुम्ही पाहू शकता जे अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्ग आहे या प्रवर्गातील लाभार्थी महिलांसाठी जो लाभ आहे तो अदा करण्याकरिता 410 कोटी 30 लक्ष इतका निधी हा वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता या घटकातील जे लाभार्थी महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये या जुलै महिन्याच्या हप्त्याचं वितरण हे लवकरच होणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये या योजनेचा लाभ हा लवकरच अदा करण्यात म्हणजे लवकरच जमा होणार आहे. अशा प्रकारची सविस्तर माहिती या GRमधून देण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती लाडकी बहीण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या निधी वितरणाविषयीची.